बोगस खतांची विक्री करणाऱ्यांवर कृषी विभाग करडी नजर ठेवणार असून दोषींवर कठोर कारवाईचा बडगा उगारण्यात येईल.
बागायती क्षेत्रात वाढ झाली की खतं, बियाणं आणि कीटकनाशकाला मागणी वाढते. अशावेळी शेतकऱ्यांची फसवणूक करण्यासाठी विक्रेते पुढे येतात. अधिक नफा मिळवणारी कीटकनाशकं, बियाणं आणि खतं शेतकऱ्यांच्या माथी मारली जातात. चार पैसे अधिक मिळतात म्हणून आणि चार पैसे वाचतात म्हणून शेतकरी ते घेतात. त्याचे परिणाम पुढे दिसू लागतात. त्यामुळं शेतकऱ्यांचा एक हंगाम वाया गेलेला असतो. शासनानं आता कृषी खात्याच्या अधिकारी कर्मचाऱ्यांना बोगसगिरी करणाऱ्यांना जेलची हवा खाण्यासाठी पाठवायचे अधिकार दिलेत. आता शेतकऱ्यांनीच तक्रार करायची वाट पाहत अधिकाऱ्यांना बसता येणार नाही. हंगाम काळात तपासणी पथक, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आणि तत्सम अधिकाऱ्यांनी स्वतःहून खत, बियाणं, कीटकनाशकं विक्री दुकानात डमी ग्राहक पाठवून दुकानात चौकशी करायची. अर्थात स्टिंग ऑपरेशन करून फसवणूक करणाऱ्यांवर पोलिसात गुन्हा दाखल करायचा आहे.